सुरक्षा तुमची, जबाबदारी आमची. राजयोग इंडस्ट्रीज कडून सर्व प्रकारचे कंपाऊंड अगदी योग्य दरात करून मिळेल. एक नंबर क्वालिटीचे काम, तेही कमीत कमी दिवसांमध्ये करण्यासाठी आमच्या कुशल कामगारांची टीम नेहमीच तयार. स्लायडिंग गेट, पोल्ट्री शेड, जनावरांचे शेड, कार पार्किंग शेड आम्ही योग्य दरात करून देतो. तेव्हा आजच संपर्क करा सत्याऐंशी त्र्याण्णव चोवीस नव्वद शून्य दोन. सुरक्षित रहा, आनंदी रहा. कुसाईवाडी येथील वन विभागाने बांधलेला बंधारा फुटल्याने शेत जमिनींचे मोठ्या प्रमाणात नुकसान. शिराळा तालुक्यात कुसाईवाडी येथील ग्रामपंचायत हद्दीमधील हुंबरवाडी येथील वन विभागाने बांधलेला बंधारा फुटल्याने शेत जमिनींचे मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन रस्ता वाहून गेल्याने दोन्ही वाडीतील संपर्क तुटलेला आहे. वन विभाग यांनी बांधलेल्या बंधाऱ्याची चौकशी होऊन दोषींवर उचित कार्यवाही करण्याची मागणी वरिष्ठ विभागाकडे करणार असल्याचे प्रतिपादन जिल्हा परिषदेचे माजी सदस्य रणधीर नाईक यांनी केली आहे. कुसाईवाडी तालुका शिराळा येथील ग्रामपंचायत हद्दीमधील हुंबरवाडी या विभागातील वन विभागाने बांधलेला बंधारा फुटून शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून दोन्ही वाड्यांना जोडणारा प्रमुख रस्ता वाहून गेल्यामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करताना नाईक बोलत होते. यावेळी सरपंच शीतल मुदगे, माजी सरपंच विनोद पन्हाळकर, बाजीराव खोत, मनोज दळवी, उपसरपंच मच्छिंद्र पवार, आनंद मुंडे, आनंद शिंदे, दिनकर खोत, शंकर खोत, भगवान खोत, रिळे सरपंच बाजीराव सपकाळ, स्वप्नील पाटील, डॉक्टर इंद्रजित यमगर, अस्लम मुलानी, शकील मुलानी आदी ग्रामस्थ उपस्थित होते.